सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच मोफत महाआरोग्य तपासणी आणि ऑपरेशन शिबिर. शिबिर ठिकाण उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी, 5 ऑक्टोबर 2025 रविवार, वेळ सकाळी 11 ते 1. ग्रामीण रुग्णालय दोडामार्ग, 6 ऑक्टोबर 2025 सोमवार, वेळ सकाळी 11 ते 1. महिला व बाल रुग्णालय कुडाळ, 7 ऑक्टोबर 2025 मंगळवार, वेळ सकाळी 11 ते 1. संजीवनी हॉस्पिटल कणकवली, 7 ऑक्टोबर 2025 मंगळवार, वेळ दुपारी 3 ते 5. अधिक माहितीसाठी संपर्क 8928736999. महाराष्ट्रामधील रुग्णांसाठी महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत पिवळे, केशरी, पांढरे रेशन कार्ड आणि गोव्यामध्ये पंडित दीनदयाळ योजना आधार कार्ड धारकांना आरोग्य कर्नाटक योजना अंतर्गत BPL card धारकांसाठी खालील ऑपरेशन मोफत केले जातील. हाडाचे फ्रॅक्चर, एन्जिओप्लास्टी, दुर्बिणीद्वारे बायपास ऑपरेशन, पेसमेकर, दुर्बिणीद्वारे मूतखडा ऑपरेशन, दुर्बिणीद्वारे प्रोस्टेट ऑपरेशन, सर्व प्रकारचे cancer operation, chemotherapy, chemotherapy port, dialysis, AV fistula, dialysis रुग्णांसाठी, पंप कॅप डायलिसिस रुग्णांसाठी दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचे खडे, लेझरद्वारे व्हेरिकोज व्हेन्स ऑपरेशन, वाढलेली थायरॉइड गाठीवर मायक्रोवेव्हद्वारे विना ऑपरेशन अत्याधुनिक उपचार, विना टाके गर्भाशय गाठीवर उपचार, पायांची peripheral angioplasty, prostate artery embolisation, दुर्बिणीद्वारे मणका ऑपरेशन. अथायू हॉस्पिटलमध्ये खालील ऑपरेशन सवलतीच्या दरात करण्यात येतील. मेंदू ऑपरेशन, हर्निया, अपेंडिक्स, मूळव्याध, फिशर, गुडघा व खुबा प्रत्यारोपण, किडनी ट्रान्सप्लांट OPD सवलतीच्या दरात, मोफत एन्जिओग्राफी, किडनी सोनोग्राफी 300 रुपये. महत्वाचं, मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमधून गंभीर आजारावर विशेष सहाय्य, सर्व प्रकारचे कॅशलेस सुविधा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. पुढील ऑपरेशन पत्ता: अथायू हॉस्पिटल, NH 4, Pune Bangalore highway, Ujalaiwadi, Kolhapur.